पण ज्यावेळी तुम्ही अंतकरणापासून त्याला हाक मारता, त्यावेळी मात्र तो नक्की तुम्हाला उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही. उचलून म्हणजे वर नाही नेणार, पण तुमच्यावरती लक्ष देईल. सांगायचं तात्पर्य एकच, प्रेम करत असताना सगळ्यांसाठी आपण रडतो. आईसाठी रडतो, वडिलांसाठी रडतो, बायकोसाठी रडतो, लेकरांसाठी रडतो, पाहुणेरावळ्यांसाठी रडतो, जोडीदारांसाठी रडतो, देवासाठी कधी सुद्धा रडत नाही. त्यामुळे तो आपल्याकडे लक्ष देत नाही. पंढरपूरच्या वारीला जातो, दिवसभर कुरकुरे गोळा कर, दिवसभर बिस्किट गोळा कर, खिचडी खा, ही खा, ती खा, वारीला आहे वारीला आहे म्हणता म्हणता 5 किलो वाढून येतो. आणि घरी आल्याच्या नंतर बायको पण म्हणते वारीला गेलते खायला भेटलं नसेल. परत 10-15 दिवस ती चांगली कचकटून खायला घालते, म्हणजे तेही 5 किलो 10-12 किलो वाढून येतो ह्यो पंढरपूरवरून, पण कमी होत नाही. पण कधी पंढरपूरला जात असताना पहिला मुक्काम झालाय, कधी संध्याकाळी डोळं झाकून बसलोय का, देवा तुझ्यासाठी बघ आता 20-25 किलोमीटर चालत चालत आलोय, पंढरपूरला येणार आहे, पण आल्याच्या नंतर सुद्धा तू दर्शन देशील का म्हणून कधी आपल्या डोळ्यातून अश्रू आल्यात का? आल्यात का कधी? नाही आले. माझं बोलणं थोडंसं जड वाटू द्या, पण बघा कधी आपल्याला भगवंतासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आले नाही. म्हणून मला एकच सांगावंसं वाटतं, आयुष्यामध्ये दुसरं काही करण्यापेक्षा त्याच्यासाठी थोडंसं जगा. क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया
रे, जिसे पाना था उसको तो खो दिया।
विषयों के बंध से बांधा गया तू, संत समागम को भूल गया।
विषयों के बंध से बांधा गया तू, संत समागम को भूल गया।
विषयों के बंध से बांधा गया तू, संत समागम को भूल गया। क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया।